नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, ऋषिकेश हॉस्पिटलमध्ये आलेला असतो आणि ऋषिकेशला जो काही घडलेला प्रकार आहे ती जानकी सांगत असते आणि जानकी सांगितल्यानंतर ऋषिकेश जानकीला म्हणतो, ऐश्वर्या पार्वती आईला मारण्याचा प्रयत्न का करेल? यावरती जानकी सा त्याला सांगते की तुमच्या पार्वती आईला जे माहिती आहे ते ऐश्वर्याला सुद्धा माहिती आहे, त्यामुळे तर ती तुमच्या आईला मारण्याचा प्रयत्न करते. ऋषिकेशला थोडा धक्का बसतो हे सगळं ऐकून. तर इथे सगळ्यांना पाहायला मिळेल की पार्वती बेडवरती झोपलेली आहे आणि तिला मारण्यासाठी कोणीतरी एक गुंड डॉक्टरांच्या अवतारामध्ये तिथे येऊन तो तिच्यावरती चाकूवार करण्याचा प्रयत्न करत असतो. गुंड चाकू घेऊन पार्वती आईच्या अंगावरती हल्ला करणारच असतो, तेवढ्यात तिथे जानकी येते आणि जानकी त्या गुंडाचा हात धरते आणि पार्वती आईला त्याच्यापासून वाचवते. त्यानंतर त्या दोघांमध्ये झटापटी होते आणि त्या झटापटीमध्ये जानकीला तो गुंड ढकलून देतो आणि ती एका टेबलवरती जाऊन पडते. तर इकडे आपल्याला पाहायला मिळेल, सारंग ऐश्वर्याला विचारत असतो, ऐश्वर्या तुम्हीच त्या गुंडाला पाठवलं होतं ना त्या लताबाईला मारण्यासाठी? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी जर काल वाचून येण्याचा प्रयत्न केला असेल, मी पकडली गेलेली नाही आहे, तर मग मीच त्या गुंडाला का पाठवेल? यावरती ऐश्वर्याला सुद्धा प्रश्न पडलेला आहे. आणि त्यानंतर सारंग म्हणतो, मग ऐश्वर्या हे कोणी केले? आपल्याला कोणी गुप्त मदत तरी करण्याचा प्रयत्न करत नाही ना? हॉस्पिटलमध्ये नर्स डॉक्टरांकडे येते आणि डॉक्टरांना म्हणते, बारा नंबर वॉर्डमधल्या पेशंटला शुद्ध आली आहे, ती पार्वती रणदिवे ना? असे तर नाव डॉक्टर घेतात आणि हे नाव ऐकून सगळेजण डॉक्टरांच्या बोलण्याकडे लक्ष जातं आणि सगळ्यांना जरा वेगळाच धक्का बसलेला आहे. तर ऐश्वर्याचा आता वेगळा काहीतरी प्लॅन असेल का? ती लताबाईला तिच्या वाटेतून बाजू काढून टाकेल का आणि तिचा प्लॅन काय असेल हे पाहायला इंटरेस्टिंग होणार आहे.